विद्यार्थी मित्रांनो, संख्यामालिका चाचणी क्रमांक पंधरा मधील आपला तिसरा प्रश्न आहे. प्रश्नामध्ये काही संख्या क्रमाने दिलेत. या संख्यामधील निश्चित क्रम शोधून पुढची येणारी क्रमाने संख्या शोधायची आहे. शून्य, पाच, आठ, सतरा आणि चोवीस. पुढे प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे शोधायचं आहे. ते शोधण्यासाठी आपल्याला या संख्यामधील निश्चित क्रम शोधावा लागेल. निरीक्षण जर केलं तर आपल्याला असं लक्षात येईल, ही संख्या वाढली आहे, इथून पुढे ही वाढले, त्याच्यापेक्षा ही वाढले, त्याच्यापेक्षा ही वाढले, म्हणजे पुढची संख्या ही वाढलेली असणार आहे. परंतु ही वाढ कुठल्या क्रमाने आहे ते आपल्याला शोधावं लागेल. पहिल्या दोन संख्या शून्य आणि पाच यांचा जर विचार केला तर तिथं वाढ आहे पाचची. दुसरी आणि तिसरी संख्या त्यांचा जर विचार केला तर वाढ आहे तीनची. पुढच्या संख्येचा विचार केला तर वाढ आहे नऊची. पुढच्या संख्येचा विचार केला तर वाढ आहे सातची. इथं पाचची वाढ होती, इथं तीनची वाढ आहे, इथं नऊची वाढ होती, इथं सातची वाढ आहे. पाच, चार, तीन, सात, थोडासा क्रम विस्कळीत होतोय, म्हणजे आपल्याला या क्रमानं उत्तर मिळेल याची गॅरंटी नाही. कारण पाच वरून तीनचा फरक आलाय, पुन्हा एकदम नऊचा झालाय, पुन्हा फरक सातचा झालाय. याच्यामध्ये सुद्धा आपण क्रम लावू शकत नाही. हा क्रम लावू शकतोय बघा, ह्या दोन फरकामध्ये जर बघितलं तर चारचा फरक आहे आणि ह्या दोन्हीमध्ये पण चारचा फरक आहे. म्हणजे इथून पुढचा फरक इथून पुढचा फरक चारचा असेल. नऊ पासून चारचा फरक म्हणलं तर पुढचा फरक पाच वरून नऊ वर आला, नऊ वरून पुढे आला, आपला चारचा फरक वाढला तर फरक तेराचा असायला पाहिजे. म्हणजे दिलेल्या संख्येमध्ये तेरा आपल्याला मिसळावं लागेल. जर आपण चोवीस अधिक तेरा केलं तर आपल्याला उत्तर मिळतंय सदोतीस, आणि सदोतीस आपला पर्याय आहे. परंतु आपलं उत्तर खात्रीनं बरोबर आहे का, आणखीन एखादा निकष लागतोय का तेही बघूया. जर हे उत्तर बरोबर असेल तर आणखीन एका निकषानं आपलं उत्तर काढता येतंय. बघूया तो पण निकष कोणता आहे. आता या संख्यांचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल ह्या संख्या क्रमाने येणाऱ्या वर्ग संख्येच्या जवळच्या संख्येत एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग आणि पाचचा वर्ग यांच्या जवळच्या संख्येत. एकचा वर्ग किती? एक. एक वजा एक केलं तर आपल्याला इथं दिलेलं शून्य मिळतंय. आता इथं दोनचा वर्ग किती? चार. त्या चारमध्ये अधिक एक केलं तर आपल्याला पाच मिळतंय. म्हणजे इथं वर्गसंख्येतून वजा एक केलंय आणि इथं वर्गसंख्येत अधिक एक केले. पुढे काय केलंय बघूया आपण. तीनचा वर्ग नऊ, वजा एक केलं की आपल्याला आठ मिळते. म्हणजे इथं वजा एक केलं होतं, इथं अधिक एक केलं होतं, इथं वजा केलं, म्हणजे इथं पुढे काय केलं असणार आहे? चारचा वर्ग सोळा अधिक एक सतरा, सतरा आहेच. म्हणजे वर्ग अधिक एक वर्ग वजा एक वर्ग अधिक एक वर्ग वजा एक वर्ग अधिक एक. पुढे आता काय येणार आहे? इथं वर्ग वजा एक, पाचचा वर्ग आपल्याला माहित आहे पंचवीस, आणि पंचवीस वजा एक केलं तर चोवीस येते, जे क्रमाने तेच आहे. पुढे सहाचा वर्ग किती? छत्तीस. आता इथं वजा केलं होतं, इथं काय करणार? अधिक, आणि उत्तर काय येतंय? सदोतीस. आपलं पहिल्याही पद्धतीने उत्तर सदोतीस आलं होतं आणि दुसऱ्याही पद्धतीने उत्तर सदोतीस आलंय, म्हणजे निश्चितपणे या प्रश्नाचं उत्तर सदोतीसच आहे.